हॅलो मित्रांनो, स्पाइस बॉक्समध्ये स्वागत आहे. पाऊस पडत असताना घरात बसून गरमागरम सूपपेक्षा चांगलं आणखीन काय असू शकतं? पण नेहमीच्या जेवणात आपण जी रेसिपी बनवतो फक्त त्याचाच स्वाद का घ्यायचा? माझ्याकडे एक युनिक रेसिपी आहे कोरिअँडर आणि लेमन सूपची. त्याचा मात्र स्वादच चांगला नाहीये, पण तब्येतीसाठी पण चांगला आहे, कारण की ह्याच्यात खूप सगळ्या भाज्याही असतात. ह्या लेमन सूपचा गरमागरम एक बोल तुमच्या जिभेची चव एकदम बदलून टाकेल. मग सुरू करूया. कोरिएंडर लेमन व्हेजिटेबल सूप बनवण्यासाठी लागणार कोथिंबिरीची पानं, लिंबाचं साल किसलेलं, चिरलेल्या उभ्या मिरच्या, थोडा लिंबाचा रस, पाणी, बेबीकॉर्न, गाजर, कोबी, फरसबी, मक्याचे दाणे, मीठ आणि मिरपूड. कोथिंबिरीची पानं आपण धुवून चिरून ठेवलेली. आता यांना आपण पॅनमध्ये टाकूया. तुम्हाला पाहिजे तर ह्याला अजून बारीक करून घ्या. आता ह्याच्यात आपण ॲड करूया लिंबाची सालं, चिरलेली हिरवी मिरची. ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करूया, अंदाजे चार कप पाणी. आता आपण गॅसला ऑन करूया. मंद आचेवर पंधरा मिनिटापर्यंत उकळवून घेऊया, ज्यामुळे सूप घट्ट बनेल. लिंबाची पानं उकळवणं म्हणून गरजेचं आहे, कारण की त्यामुळे सूपाचा कडवटपणा पूर्णपणे जात राहतो. आता एक दुसऱ्या पॅनमध्ये आणखीन एक कप पाणी घेऊया. आता ज्याच्यात आपण एक कप पाणी घेतलं त्याच्यात आपण सगळे व्हेजिटेबल्स टाकूया. ह्याच्यात आपण गाजर टाकूया, मग फरसबी टाकूया, किसलेली कोबी, त्याच्यानंतर टाकूया हे बेबीकॉर्न. आता यांना थोड्या मिनिटापर्यंत उकळवून घेऊया. आता आपण वात बंद करूया आणि याला गाळून घेऊया.
आता सगळ्या भाज्या बॉईल झालेल्या आहेत. ह्याच्या आत आपण लेमन स्टॉक टाकूया. चांगल्या प्रकारे मिसळून घेऊया. आपण थोड्या वेळापर्यंत ह्याला उकळवून घेऊया. आता ह्याच्यात आपण स्वादानुसार मीठ आणि मिरपूड टाकूया. गॅस बंद करून टाकूया. हे शिजलेलं आहे. सर्व करायच्या आधी थोडंसं लेमन ज्यूस टाकूया आणि चिरलेली कोथिंबीरीची पानं. आता तुम्ही या व्हेजिटेबल सूपला एन्जॉय करू शकता. या सूपची खास गोष्ट ही आहे, तुम्हाला पाहिजे तितक्या भाज्या तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकतात आणि जर का भाज्या नसतील आवडत तर नुसत्या सूपमध्ये सॉल्ट आणि पेपर ॲड करून सूप पिऊ शकतात.